की आत्ताची जी परिस्थिती चालू आहे ती अत्यंत भयानक आहे, न पटणारी आहे आणि कायद्याला धरून चाललेली नाही आहे. ई व्ही एमचं जे आत्ता मार्क आत्ता जे निवडणूक घेत होतो बॅलेट पेपरवर, त्यांच्यातसुद्धा एकशे चव्वेचाळीस कलम लावला. म्हणजे हे चाललं आहे काय? महागाईचं बोलत नाहीत, नोकरीचं बोलत नाही, उद्योगधंद्याचं बोलत नाही आणि सामान्य आमचे जे नाईंटी फाईव्हची जी पेन्शन आहे त्याच्याबद्दल काही बोलत नाही आहे.
हो. नुसतं निवडणूक आणि मुख्यमंत्री आणि कोण होणार त्याच्यावरच चाललेलं आहे.
हां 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 आता आम्ही आता सध्या आहे ना चॅनलच बंद केलेले आहेत. काय चाललेलं आहे पसारात? आज दहा दिवस झाले, बहुमत पाचवी बहुमत असून सुद्धा तुम्ही कायद्याप्रमाणे निवडत नाही आहे. तर त्याचं दुःख होतं आहे की आपली lokshahi कुठल्या दिशेनं चाललेली आहे.
समजा निवडणुका झाल्या, तुम्हाला मतदानाने मतदारांनी तुम्हाला निवडून दिलं, सगळं असताना अद्यापर्यंत सरकार का स्थापन होत नाही आहे? सव्वीस तारखेला जे सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं त्याच्यामध्ये विलंब लागतोय, त्यामुळं आणखी लोकांना शंका निर्माण व्हायला लागलेल्या आहेत की यांच्यात आपसात एकमत आहे की नाही. यामध्ये सर्वसाधारण माणसाचा रस कमी झालेला आहे आणि लोकशाहीवरचा विश्वास उडून चाललेला आहे. सत्तेसाठी सगळे एकत्र येत आहेत, तत्व यांची वेगवेगळी आहेत, फक्त सत्ता स्थापन करणं हाच एक त्यांचा उद्देश आहे, तो सुद्धा त्यांना साध्य करायला आता अडचण झालेली आहे असं या दिसून येत आहे.
त्यांना फक्त सत्ता हवी आणि ती सत्तासुद्धा प्रत्यक्षात बहुमत आलेलं असताना, बहुमत मिळतं मिळालेलं आहे तरी देखील ही सत्ता प्रत्यक्षात आणण्यात हे अजूनही एवढं का वेळ लावत आहेत, विलंब लावतायत ते समजत नाही.
विलंब लावत आहेत.
आणि एक याच्यापूर्वी एवढा वेळ लागण्यापूर्वी लगेच राष्ट्रपती राजवट लागली होती आणि आता दहा बारा दिवस झाले तरी त्याच्यावर पुढची प्रक्रिया का नाही होत?
त्यांनी का केले हे त्यांनाच अंतस्करणाला माहिती असेल. पण आमच्या कामगाराच्या बाबतीत ई पी एस योजनेचे जे एवढं मंडळ किंवा इतक्या सत्याग्रह झाला,
की आमचं पी एफचं जे एकोणीसशे पंच्याण्णवपासून कामगारांचं जे पी एफवर आम्हाला पेन्शन मिळते त्याच्यावर आमच्या बाजूने केस लागूनसुद्धा आत्तापर्यंत केंद्र सरकार आमच्या बाबतीत कुठली तसदी
निर्णय घेत.
तसदी घेत नाही, ॲक्टिवेट करत नाही, इम्प्लिमेंट करत नाही आहे.
घेत नाही आणि ते आम्हाला देत नाही, ॲक्टिवेट नाही आहे. हां, तर तीन तीन चार सुप्रीम कोर्टाने निकाल देऊनसुद्धा प्रॅक्टिकली आम्हाला मिळतच नाही आहे.